ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
Samidha, ए समिधा,
आले.
समिधा,
काय आई?
झाले का ग पोहे बनवून?
अहो आई, तेच बनवते मी.
किती वेळ लागतो तुला? तू कधी आणणार याची वाटच बघत बसायची का आम्ही?
अहो आई, पाच मिनिटात तयार होतील, जरा धीर धरा. आणि सकाळपासून कामच करते ना मी.
बरं, पाणी तरी मिळेल का?
सकाळपासून कपडे धुतले, सगळं पाणी भरलं, घरातलं फर्निचर साफ केलं, परत ते देवघर पण साफ केलं.
एक मिनिट, हे सगळं सांगून तू तुझ्या कामांची जाणीव करून देतेय का मला?
अहो नाही आई, मी तुम्हाला फक्त सांगते.
बरं, पाणी आण. सांगते.
काय आई, रविवारी सकाळी कुणाला काय सांगत होतीस तू?
तुला पण ऐकायचंय?
नाही, नको नको, त्यापेक्षा मी शांतपणे पेपर वाचीन म्हणतो.
हम्म,
ठीक आहे, रविवारचा पेपर कुठे आहे?
मला काय माहित.
अरे समिधा, ए समिधा, आजचा पेपर कुठे आहे?
अहो त्या पेपरवाल्या मुलाने पेपर नाही टाकला आज.
दे.
हो, हा
आज रविवार, माझी सुट्टी.
हम्म.
हे काय, त्या मुलाने काय सुट्टी घेतली? बरं, मला एक बारीक हे गरम चहा मिळेल का?
अहो पण काय
मला
आणते.
रविवार असा सुट्टीचा दिवस आहे ना, मस्त घालवा असं वाटतो. आरामात पेपर वाचायचा, चहा प्यायचा. एकतर सहा दिवस ऑफिसमध्ये बॉस असतो आणि एरवी ही पाहिलं का नाकावरचा राग पाहिला का?
हम्म हम्म
सगळ्यांच्या नाकावर राग आहे कलकुटकरांच्याकडे.
मला काय बोललास?
नाही नाही, तुला कसं काय बोलेन, तू आपला जॉब चालू ठेव.
हा हा,
पेपरवाले पेपर.
का रे एवढा उशीर का
उशीर कुठं, टायमावर झालोय.
तू? आणि सेवक, तू का पेपर आणलास?
तर पेपरवाला पोरगा आहे ना, त्यांनी पेपर टाकला नाही. बाईसाहेब म्हणलं की पटकन जाऊन पेपर घेऊन ये, नाही तर आपले साहेब आपलं वरडा वरटील.
किती वाटतोयस, दे पेपर दे.
हा
Family dot com.
Sanju, मला हा रुमाल हवाय, कळलं
दादा, तुला हा रुमाल मिळणार नाही.
का?
अरे तो लेडीज रुमाल आहे आणि माझा आहे तो, मला हवाय तो.
अरे पण मला हवाय, माझ्याकडे एकही रुमाल नाहीये.
मग तू दुसरा शोध ना. पण माझा दादा दादा मिळणार नाही तुला रुमाल.
नाही नाही, मी नाही देणार संजू, पण मला हवाय ना तो. अगं पण माझ्याकडे रुमाल नाही आता.
अरे मग तू दुसरं जाऊन नवीन आण, माझा रुमाल खराब करायचं.
अगं माझे मिळत नाही कुठं.
गप्पा बस तू, अजिबात तू.
अगं ए काय काय चाललंय तुमचं, कशाला भांडताय?
अगं आई, हा एकच रुमाल आहे आणि मला बाहेर जायचंय आणि ही देत पण नाहीये मला.
अरे देत नाहीये म्हणजे तू तुझे रुमाल शोध ना. पण माझे रू
अगं पण नाही मिळत ते.
संजना, तू समजूतदार आहेस ना, देऊन टाक त्याला रुमाल.
हा दे.
हे बरं आहे, म्हणजे याचे दिवसाचे तीन तीन रुमाल असताना सुद्धा हा माझे रुमाल खराब करणार. ह्याचे रुमाल कुठे गेले?
अगं त्याचे रुमाल चुकून माझ्याकडून धुवायचे राहून गेले.
हा तरीच मी सकाळपासून अख्खा कपाट शोधतो, एक रुमाल मिळत नाहीये. अगं मला वाटलं मी हरवले सगळे. आई अगं तुला एक साधं काम नाही करतात, रुमाल धुत नाही. Shame on you.
अरे अरे संजनाचा रुमाल नाही ना. संजना, दिला असतास त्याला रुमाल तर काय बिघडलं असतं का?
मला पण बाहेर जायचंय आणि माझ्याकडे पण एकच रुमाल आहे.
अगं आज सुट्टी आहे ना, मग कुठे जायचंय तुला बाहेर?
हो, मैत्रिणीकडे प्रोजेक्टचं काम आहे आमचं.
अगं निदान सुट्टीच्या दिवशी तरी मला मदत करायला थांबत जा घरी.
आई प्लीज प्लीज, मला अजिबात वेळ नाहीये, प्लीज.
हम्म, घरातली कामं करायला म्हणे वेळ नाही मला.
आई, मी तुझ्यासारखी कमी शिकलेली नाहीये, कळलं ना? मला अजून खूप गोष्टी करायच्या आहेत, माझं करिअर घडवायचंय, कळलं तुला?
अगं हे नाश्ता तरी करून जा.
खाईन मी बाहेर काहीतरी.
खूप थकले बाई, कधी कामं संपतील असं झालंय मला. शी.
समिधा,
हां
जेवण तयार आहे ना?
घेते आता, बनवायला घेते.
आता बनवायला घेतेस तू?
हो
अगं दुपार झाली, अजून जेवण तयार नाहीये.
अहो तयारी सगळी झाली आहे, पटकन होईल.
पण तोवर आम्ही काय करायचं? मी जरा बारीक आपलं हे राण्यांच्याकडे जाऊन येतो, तू लवकर जेवण बनव. हा लवकर.
हो हो ठीक आहे ठीक.
उठ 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 उठ.
जरा म्हणून बसायला देत नाहीत.
समिधा, ए समिधा,
हां काय आई?
थोडा चहा बनवून मिळेल का?
आई मी काय म्हणते, आता चहा पिण्यापेक्षा तुम्ही जेवूनच घ्या ना.
हो का?
हां
आता तू म्हणशील तसंच वागायचं का मी?
अहो तसं नाही आई, आता दुपार होत आली आहे ना, मग जेवून घ्या ना तुम्ही.
ठीक आहे, आता ते तरी आण लवकर.
हो हो घेते हा पटकन बनवायला.
म्हणजे अजून जेवण बनवलं नाहीस?
नाही पटकन होईल, तयारी सगळी झाली आहे.
चहा बनवायला सांगितला तर पळवाट काढलीस. अगं एवढे जड झालोय का आम्ही तुला?
आई अहो असं का बोलताय तुम्ही?
मग कसं बोलू? भूक लागली तरी.
काय तुम्ही दोघी जण इथं बोलत काय बसलाय? अरे आमच्या पोटाची कोणाला काळजी आहे की नाही?
अ, घेते, लगेच बनवायला घेते.
अगं समिधा, त्यापेक्षा असं करू का, मी बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येतो.
हे मला पण येताना फालुदा घेऊन ये.
फालुदा? आई तू असं करतेस का?
कसं?
त्यापेक्षा माझं डोकंच खा, कारण एव्हाना आता माझ्या डोक्याचा फालुदा झालेलाच आहे.
मला थंड फालुदा हवाय.
आई ग, मेले मेले मेले.
आता काय पाडलंस?
Family dot com.
God,
पाय खूप दुखतोय का ग?
अहो मला माफ करावं, मी जेवण नाही बनवू शकले तुमच्यासाठी.
अगं जेवणाचं राहू दे ग, पाय खूप दुखत असेल ना आपण डॉक्टरकडे जाऊया. चल
नाही नको, त्याची नाही आहे गरज.
गरज कशी नाही? हा, गरज कशी नाही? सदा हिला उठव आणि चल डॉक्टरकडे घेऊन चल.
चला चला जाऊया.
आजी,
अरे
हा
ए आजी, हा घे बॉम्ब, बाम बाम.
हो,
हा हा घे.
सदाकडे दे. सदा समिधाच्या पायाला लावा, म्हणजे तिला जरा बरं वाटेल.
हा
आई, अहो तुम्ही एवढं.
अगं असू दे ग, मी सॅमला सांगितलं बाम आणायला.
ही संजना कुठं आहे?
ती मैत्रिणीकडे गेली आहे तिच्या.
आणि हा हे हो
ओ बाबा,
कोण?
सेवक रे,
हा सेवक.
हा, त्याला सुट्टी नाही का?
असं आहे होय. चला म्हणजे आज मीच जेवण बनवणार.
काय? नाही नाही, मी बनवतो जेवण.
आजी, मी मस्त चायनीज तडका जेवण मारतो.
हे बघा, कुणाला काही बनवायची गरज नाही, मी बनवते जेवणात जाऊन.
मी जेवण बनवणार असं मी बोललो ना एकदा, म्हणजे आज मीच जेवण बनवणार.
पॉप्स, मी ना मस्त सॉलिड जेवण बनवतो.
अरे सॉलिड सॉलिड बरोबर काही लिक्विड नको का?
हम्म हा
लिक्विड काय बनवणार आहेस?
हे तुम्ही गप्प बसा, मी ना पटकन खिचडी बनवते. हा
मगाशी मी मराठीतच बोललो ना की मी जेवण बनवणार.
मग आजी बाबा, आपण एक काम करूया, आपण मस्त चिठ्ठ्या उडूया. हा
अरे
म्हणजे
अगं म्हणजे चिठ्ठीवर ज्याचं नाव येईल ना तो जेवण बनवणार.
नाही, मग असं करा, सगळ्या चिठ्ठ्यांवर माझीच नाव आली.
आजी, आई चिटिंग आहे आजी यार, आम्हाला पण
नाही, चीटिंग आहे, चीटिंग आहे.
अरे चिटिंग कसली?
जेवण करायचंय.
अरे चिटिंग कसली? आणि माझं नाव लिही ना, म्हणजे मी बनवते पटकन.
अगं बाबांना पण जेवण बनवायचंय.
अरे नाही, मी बनवते ना.
पण सगळ्यात आधी मी बोललो ना मी जेवण बनवणार,
हा
अरे नाही रे, तुला कुठे येते?
म्हणजे मी जेवण बनवणार. हे घे आणि चोळत बस,
नाही हा
हा अरे माझं,
मी जेवण बनवतो. अरे माझ्या हातचं जेवण चाखून बघा, बघाच तुम्ही.
अरे अरे नको.
या.
<laughs> बाबा काय बनवणार ना काय मला माहिती नाही.
अरे हा ऐकतच नाही. आई ए खूप गधडा पायाला
काय कुठे लागलं? अच्छा मला वाटलं इकडे मेंदू. अच्छा इथे मेंदू आहे का?
मे ए
असं फक्त तूच करू शकतोस. अरे अरे हळू, काय
हो
अरे जरा हळू.
करतोयस?
आई, आई मला माफ कर ग. अगं मी तुझ्या मदतीसाठी थांबले असते ना तर हे झालंच नसतं. आई खरंच I am really very sorry.
अगं हो, रडतेस काय लहान मुलीसारखी? शांत बघू.
फार लागलंय का ग तुला? खूप दुखतंय? हं
अगं माझ्या दुखण्याचं जाऊ देत, आज जाऊन बघ ते लोक काय बनवतायत.
का म्हणजे
अगं तुझी आजी, बाबा आणि सॅम तिघं मिळून काहीतरी खायला बनवतायत.
काय सांगतेस काय?
हो.
वास तरी छान येतोय.
असं म्हणते?
हो.
युरेका युरेका.
युरेका युरेका.
पुरे.
अच्छा पुरेका असं आहे होय.
हा
या,
हा हे बघ
जेवण एकदाच तयार झालेलं आहे.
बाबा, मी पण तुम्हाला मदत केली ना मग
लाख मोलाची मदत केली, मिठाच्या जागी साखर घालत होता.
बाबा.
खरं सांगू का, मी होते ना मदतीला म्हणून जेवण तयार झालं.
हा, आईच्या बोलण्यात थोडं तथ्य आहे.
हा?
मला असं म्हणायचं होतं, फॅक्ट आहे, फॅक्ट आहे.
नाही ते सगळं ठीक आहे, पण काय बनवलं काय ते तर सांगा.
बाबा मी सांगतो, चुई मुई चायनीज चाव चाव चिकन चुलचुली.
हा
<laughs> असं आपण असं म्हणू शकतो की
हा
भातूक वडे किंवा भात कुडे,
का काय कसलं काय कुठले कस
भातूक वडे किंवा भात कुडे.
घाबरे. खरं सांगू का, नाव अजून ठरायचंय.
हा
<laughs> म्हणजे कसं आहे माहिती का, गरज ही शोधाची जननी असते.
हम्म
आज आमच्या तिघांच्याही हातून एका नवीन पदार्थाचा शोध लागलेला आहे.
हम्म क्या बात है बाबा, क्या बात है.
अरे चाखून तर बघा.
येस,
पण त्यापूर्वी एक चांगला निष्कर्ष मिळाला आम्हाला.
काय काय बाबा?
कसं आहे ना, रविवारी आपल्या सगळ्यांना सुट्टी असते, समिधाला नसते.
हम्म हम्म
इथून पुढे रविवारी समिधाला सुट्टी. आपण सगळ्यांनी घरातली कामं वाटून करायची.
अहो पण.
आ?
मंजूर आहे.
हम्म
हा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.